जयसिंगपूर इथं राहणाऱ्या सुनीता केरीपाळे यांच्या बंद घराचं कुलूप तोडून अज्ञाताकडून सुमारे 17 लाख रुपयांच्या सोन्या चांदीचे दागिने चोरी केल्याची घटना काल गुरुवारी दुपारी घडली होती. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी अवघ्या 24 तासात या चोरीचा छडा लावत परप्रांतीय चोरट्याला अटक केली. राजू रामय्या महादेपल्ली असं त्याचं नाव असून पोलिसांनी त्याच्याकडून सोन्या चांदीचे दागिने आणि मोबाईल संच असा सुमारे 36 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. सुनीता दिलीप केरीपाळे या जयसिंगपूर इथं BSNL क्वार्टर्समध्ये कुटुंबियासमवेत राहतात. काल गुरुवारी त्या दिवसभर कामानिमित्त बाहेर गेल्या होत्या. यावेळी अज्ञाताकडून केरीपाळे यांच्या बंद घराचं कुलूप तोडून घरात प्रवेश करत घरातील तिजोरीत ठेवलेले सुमारे 17 लाख रुपये किमती सोन्या चांदीचे दागिने लंपास केले होते. या प्रकरणी सुनीता केरीपाळे यांच्या फिर्यादीवरून जयसिंगपूर पोलिसात अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. आज या गुन्ह्याचा समांतर तपास करताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी राजू रामय्या महादेपल्ली या परप्रांतीय चोरट्याला अटक केली आहे. त्याच्याकडून सुमारे 36 लाख रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने आणि मोबाईल संच हस्तगत करण्यात आल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक धीरजकुमार बच्चू यांनी दिली आहे.
10/7/2025 रोजी जयसिंगपूर BSNL क्वार्टर्सकडे सुमारास 10:45 वाजता एक घरफोडी झालेली आहे. त्या घरफोडीमध्ये 30 तोले सोन्याचे दागिने आणि 1.5 किलो चांदीची चोरी झाला आणि त्यांची एकूण रक्कम 17 लाख होता. LCB PI Ravindra Kalamkar आणि त्यांची टीम फक्त एक दिवसात त्यांची उघडकीस केला आणि आरोपीला मिळून आला. त्यांची हकीकत असं आहे की रवींद्र कलमकर आणि टीम त्यांची व्हिडिओ अनालिसिस केलेले आहे घटनाची ठिकाणी आणि तिथे त्यांची परत पुढचे विश्लेषणमध्ये आणि तपासमध्ये एक संशयित व्यक्ती मिळून आला. तो संशयित व्यक्तीची पाठलाग केलेली आहे. त्यानंतर तो कोल्हापूरमध्ये कसबा बावडा या ठिकाणी कोल्हापूर रेसिडेन्सी लॉजकडे भेटून आला. तो आरोपीकडे त्यांचे नाव आहे राजू रामय्या महादेवपल्ली. त्यांची वय 46 इयर्स आहे. राहणार कोत्तावलसा, विजयवाडा, आंध्र प्रदेश. त्यांच्याकडे 35 तोले सोना आणि 2.5 किलो चांदीची दागिने भेटून आला. त्यांची पूर्ण रक्कम 36 लाखची सुमारास आहे. आरोपीची अजून पुढचे तपास चालू आहे. त्यांच्याकडे आणि आणखी वेगळे गुन्हा ना करता येत नाही.
गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, अंमलदार महेश खोत, महेश पाटील, लखनसिंह पाटील, संजय कुंभार, सागर माने, विजय इंगळे, संदीप बेंद्रे, विशाल चौगले, संजय हुंबे, प्रकाश पाटील, सागर चौगले, राजेश राठोड, राजेंद्र वरंडेकर, अनिल जाधव यांनी अवघ्या 24 तासात घरफोडीचा छडा लावत आरोपीला अटक केली.